श्रोते नमस्कार. 8 मार्च जागतिक महिला दिन. यावर्षी आमच्या सवंगडी ज्येष्ठ नागरिक संघामध्ये आम्ही आगळ्या वेगळ्या पद्धतीनेच हा महिला दिन साजरा केला. यावर्षी आमच्या अध्यक्ष आहेत सौ नीना देसाई, उपाध्यक्ष आहेत सौ स्नेहल रानडे, म्हणजे महिला राज. शिवाय कार्यक्रम ठेवला तो सुद्धा कुमारी अग्रणी साठे या अवघ्या 14 वर्षाच्या कीर्तनकार मुलीचा. त्या कार्यक्रमाला संवादिनीवर साथ सौ साधनाताई अनगरकर यांची आणि तबल्यावरही साथ सौ उर्मिला काळकर यांची. म्हणजे एकूणच स्टेजवर सगळं महिला राज. शिवाय कीर्तनासाठी जो विषय घेतला तो सुद्धा संत वेण्णास्वामी अक्का या महिला संत व्यक्तीचा. पण या महिला दिन विशेष जो व्हिडिओ आहे त्याचा आनंद मात्र स्त्री पुरुष सर्वांनीच घ्यायचा आहे, कारण हा जागतिक महिला दिन आपण सर्वांनी मिळूनच तर साजरा करायचा आहे.
चरणी लक्ष लागो रे बालकृष्ण, चरणी लक्ष लागो रे बालकृष्ण, चरणी लक्ष लागो रे. स्वरूपी मन हे लाविता सौख्य आम्हा हो, स्वरूपी मन हे लाविता सौख्य आम्हा हो. काम क्रोधादिक जाती नीच भामा हो, काम क्रोधादिक जाती नीच भामा हो. बालकृष्ण चरणी लक्ष लागो रे बालकृष्ण. त्यांच्या देहूच्या अस्तित्वामुळं आजच्या देहूला देहुत्व प्राप्त झालं. भागवत धर्माच्या मंदिराचा कळस म्हणजे उत्कर्ष ज्यांनी साध्य केला. अहो, कीर्तन हा ज्यांचा स्वभाव, आपण अनुभव घ्यावा आणि तो सर्वांना सांगावा असे संत श्रेष्ठ. अहो, प्रभू रामचंद्रांना सुद्धा तू का राम, तू का राम असं विचारणार, त्यामुळे सर्वजण त्यांना तुकाराम म्हणत. अशा या जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांचं वर्णन माझ्यासारख्यानं कसं करावं, म्हणून संत श्रेष्ठ तुकोबारायांचं वर्णन मोरोपंतांच्या आर्येतून करते. मुकुटमणी संतांचा, मुकुटमणी संतांचा, शिव शिव तुकया म्हणून ये वाणी.
नेले जड वैकुंठी, नेले जड वैकुंठी, विठ्ठल विठ्ठल म्हणून या वाणी रामा. ती केवळ आणि केवळ विठ्ठल नामस्मरणाच्या आधारे साध्य करून दाखवणारे संत श्रेष्ठ तुकाराम महाराज. आज त्यांचाच अभंग निरूपणासाठी घेतलेला आहे. तुकाराम महाराज म्हणतात, कंठी राहो नाम अंगी धरोनिया प्रेम. म्हणजे आपल्या कंठी नेहमी त्या भगवंताचंच नाम असलं पाहिजे. आपण आपल्या मुखानं त्या भगवंताचं नामस्मरण करत राहिलं पाहिजे. पण ते नाम कसं घेतलं पाहिजे? तर अंगी धरोनिया प्रेम, म्हणजे त्या नामामध्ये भगवंताप्रतीचं ते प्रेम, त्याच्याबद्दलचा तो भक्तिभाव हवा. आणि जर नामस्मरणामध्ये हे प्रेम नसेल, त्या भगवंताप्रतीचा भक्तिभाव नसेल, तर काय होतं माहितीये? पण या नामासाठी काही बंधन आहेत का हो? तर नाही. हे नाम घेण्यासाठी कोणाचीही मना नसते बरं का. आणि कुठल्याही नियम आणि अटी हे नाम घेण्यासाठी लागू नसतात. हे नाम कधीही कोणीही कुठेही घेऊ शकतो. म्हणूनच तर म्हटलं जातं, अहो येता जाता उठत बसता काय करिता, अहो येता जाता उठत बसता कार्य करिता, सदा देता घेता वदनी वदता ग्रास गिळता, घरी द्वारी शय्येवरी अतिसुखाचे अवसरी, समस्तांची लज्जा त्यजुनी भगवत चिंतन करी. नाम हे नकळत घेऊ किंवा मुद्दाम कळत घेऊ, त्याचे चांगलेच परिणाम होतात. आता विचार करा, नकळत घेतलेल्या नामामुळे जर चांगले परिणाम होणार असतील तर जाणून बुजून प्रेमाने त्या भगवंताप्रतीचा तो भक्तिभाव ठेवून घेतलेल्या नामामुळे आपला उद्धार का नाही होणार? अहो, या नामाचे फायदे वर्णन करताना संस्कृत सुभाषितकार म्हणतात, नामे पाप जळे महाभय पळे, शत्रू गदा नातळे, आला मृत्यू टळे भवाब्धी वितळे, तो मोक्षा पाही रुळे. गोपाळ कृष्ण भगवान की.
नारद ऋषींनी त्याच्यावर जे नामाचे बीज रोवले, त्याच्यावर जे विष्णू नामाचे संस्कार केले, ते काळाच्या ओघात इतके दृढ झाले की स्वतःच्या पित्याचा विरोध असताना सुद्धा या प्रल्हादानं ते नाम घेणं काही सोडलं नाही. हिरण्यकश्यपुनी त्याने ते नाम घेणं थांबवावं यासाठी त्याला मारण्याचे कित्येक प्रयत्न केले, तरी सुद्धा या भक्त प्रल्हादाच्या विष्णू नामातील त्या विष्णू प्रतीची ती भक्ती, त्याच्याबद्दलचा तो भक्तिभाव, त्याच्या प्रतीचं ते प्रेम आणि त्या नामामधली निष्ठा यत्किंचितही कमी झाली नाही. आणि म्हणूनच या विष्णू नामानेच त्याला प्रत्येक संकटातून तारलं. अग्नी त्याला जाळू शकला नाही, विष बाधू शकलं नाही, की शस्त्र इजा करू शकलं नाही. या नामामुळेच त्याला या सगळ्या संकटातून पार जाता आलं. या नामाचा अपरंपार महिमा वर्णन करताना कवी म्हणतात, नाम निगम शतसा, नाम निगम शतसा, तारी ताले तारी तसे, तारी ताले तारी तसे, तारी नाही पुढे फार. नाम निगम शतसा, नाम निगम शतसा, जेवी मयुरा जलधर तप्ता, जेवी मयुरा जलधर तप्ता, जीवा करीते नाम निगम शतसा, नाम निगम शतसा. सूत्र श्लोकातही सूत्र तेव्हा तुकाराम महाराजांचा अभंग आपल्याला मार्गदर्शक ठरतो. तुकाराम महाराज म्हणतात, कंठी राहो नाम अंगी धरोनिया प्रेम, कंठी राहो नाम अंगी धरोनिया प्रेम, ऐसे काही द्यावे दान, आलो पतिता शरण, कंठी राहो नाम अंगी प्रेम कंठी राम नामा, अंगी धरोनिया प्रेम संतांची पायी, वेळोवेळी ठरी डोळी संतांची पायी. महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु. सावन चित्ते श्री गुरुची अद्भुत लीला, म्हणती झाला मानवलेखी मारुती सदरी अवतरला. शुकासारिखे विरक्त लोकी ज्ञानवसिष्ठाश्रम त्यांचे, कवी वाल्मिकी समरथ लेखो काव्य असे ते प्रतिभेचे. जगदोद्धारा भ्रमण करुणे मुमुक्षु सतारिले किती, जे न जाणती सद्गुरु महती मंदमती ते व्यर्थ जगी. ती मर्यादित न ठेवता त्याची प्रचिती संपूर्ण करवीरवासियांना यावी यासाठी आपण कीर्तन कराल का? समर्थ याच संधीची वाट पाहत होते. अहो, कारण कीर्तनाशिवाय समाज प्रबोधनाचा उत्तम मार्ग नाही. समर्थांनी लगेच आपला होकार सांगितला. प्रमाणे कीर्तनाला रंग चढला. सर्व श्रोते कानात प्राण आणून समर्थांचं कीर्तन ऐकत होते. त्यांनी उच्चारलेला प्रत्येक शब्द न शब्द आपल्या कानात साठवायचा प्रयत्न करत होते. समर्थांच्या कीर्तनात देहभान हरपत होते. आणि त्यावेळी त्या श्रोत्यांमध्ये, स्त्री समुदायामध्ये एक बाल विधवा बसली होती. ती समर्थांकडे एकटक पाहत होती. असं वाटत होतं जणू की ती समर्थांच्या त्या दिव्यत्वाची साक्षात अनुभूती घेतीये. कोण होती बरं ती बालविधवा? श्री समुदाया माझी, श्री समुदाया माझी, विधवाजी एक बैसली कन्या, वेणा नामतियेचे, वेणा नामतियेचे, जणू मुमुक्षानसे तुझी अन्या. कोल्हापूरच्या गोपजी पंत आणि राधिकाबाई देशपांडे यांची एकुलती एक कन्या म्हणजे ती बालविधवा. तिचं नाव वेण्णाबाई होतं, पण सर्वजण तिला वेणू म्हणायचे. लागलं.
भयंकर आपत्तींनी भरलेलं ताट नियतीने या वेणूसमोर मांडून ठेवलं. असं म्हणतात की स्त्रीच्या जीवनात जर दुर्दैवाच्या कुऱ्हाडीचा घाव कुठे जीवघेणा बसत असेल तर तो तिच्या कपाळावर, आणि तोच दुर्दैवाच्या कुऱ्हाडीचा घाव या वेणूबाईच्या कपाळावरही अगदी बालवयात बसला हो. सर्वत्र हाहाकार उडाला. ती वेणू आक्रंदन करत होती, आक्रोश करत होती, आपल्या नशिबाला प्रश्न विचारत होती की हे सगळं माझ्या नशिबी का? पण याचं उत्तर काही तिला मिळत नव्हतं. अहो, काही दिवसांपूर्वी तरुण गृहलक्ष्मी म्हणून आलेल्या आपल्या गृहलक्ष्मीला, सुनेला आज घरातील वयस्कर सासू विधवेचे संस्कार शिकवत होती. वेणूबाईच्या अंगावर असलेली ती सर्व सौभाग्याची लेणी उतरवली गेली आणि वैधव्याची लेणी चढवली गेली. वेणूबाईंना काय करावं ते कळत नव्हतं आणि एकदा न राहून त्यांनी आपल्या सासूबाईंना प्रश्न विचारला, सासूबाई अहो तुम्हीच म्हणायचात ना, वेणू तुझ्या कपाळावर ही चंद्रबिंदी अगदी शोभून दिसते म्हणून, मग तीच चंद्रबिंदी आज मला का लावू देत नाही? अहो तुम्हीच म्हणायचात ना, वेणू वेणू अगं तुझा केवढा हा केशसंभार, आंबाडा घातला तर घागरी एवढा येतो, मग माझे तेच केस आज का कापले? तुम्ही माझ्या आईनी माझ्या लग्नात दिलेली लुगडी पैठणी मला का नेसता येत नाही? माझ्या नशिबी हे लाल जाड भरड वस्त्रच का? पण तरी सुद्धा या वेणूबाईंच्या सासूबाईंकडे त्यांच्या या कुठल्याच प्रश्नांची उत्तरं नव्हती. काळाच्या ओघात वेणूबाईंनी हे जगणं स्वीकारलं.